नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी नोकरीतील कर्मचाऱ्यांना आता निवृत्तीचे वय लवकर येणार की आणखी वाढणार? राज्य सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. तुमचं वय, तुमची नोकरी आणि तुमचं भविष्य सगळ्यांवर होणार परिणाम. चला जाणून घेऊया राज्य सरकारच्या नवीन धोरणाबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय आहे नवीन धोरण ते जाणून घ्या. राज्य सरकारनं आता निवृत्तीच्या वयाबाबत नवीन पावलं उचललेले आहे. सध्या बहुतांश सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय हे 58 ते 60 वर्षापर्यंत आहे. मात्र नवीन धोरणानुसार काही विभागांसाठी हे वय 62 वर्षापर्यंत वाढवण्याचा विचार केला जात आहे. तर काही कर्मचाऱ्यांना लवकर निवृत्ती घेण्याचा पर्यायही देण्यात येणार आहे. या धोरणामागचं कारण काय आहे पहा मित्रांनो. हे धोरण आणण्यामागचं मुख्य कारण आहे अनुभवाचा योग्य वापर. अनुभवी कर्मचाऱ्यांकडून अजून काही वर्ष सेवा घेतल्याने प्रशासकीय कामात सातत्य आणि गुणवत्ता राखता येईल असा सरकारचा दावा आहे. दुसरीकडे काही पदांवर तरुणांना संधी मिळावी म्हणून लवकर निवृत्तीचाही प्रस्ताव समोर आहे. तुमच्यावर काय परिणाम होईल पहा मित्रांनो. जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर हे धोरण तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. निवृत्ती वय वाढल्यास पगार आणि सुविधा काही वर्षांनी जास्त मिळतील. लवकर निवृत्ती घेतल्यास निवृत्ती वेतन आणि VRS फायदे मिळतील. पण त्याचबरोबर नव्या भरती प्रक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. विरोध आणि प्रतिक्रिया. मित्रांनो, या निर्णयाला काही संघटनांचा विरोधही आहे. त्यांचं म्हणणं आहे की वयोवृद्ध कर्मचाऱ्यांमुळे तरुणांना नोकरीची संधी मिळत नाही. तर काही ज्येष्ठ कर्मचारी म्हणतात, नवीन धोरणाने आमचा अनुभव देशासाठी उपयोगी पडणार आहे. तुमचं यावर मत काय? निवृत्तीचे वय वाढवणं योग्य आहे का? कृपया कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या बातमीसह. धन्यवाद.